नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी अखेरच्या टप्प्यात येऊन ठेपली आहे. देशात पाचशे त्रेचाळीस जागांवर, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणूक संपन्न होत आहे. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. कडेकोट सुरक्षाही ठेवण्यात आली आहे. त्यातच रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी अटीतटीची चुरस पाहायला मिळते. एनडीए आघाडीकडून भाजप जनता पार्टीचे उमेदवार नारायण राणे तर उबाठा गटाचे उमेदवार विनायक राऊत हे रिंगणात उतरले आहेत. मतमोजणीची प्रक्रिया रत्नागिरी येथे सुरू असून त्यानिमित्त सर्व पक्षाचे उमेदवार, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. त्यातच अपक्ष उमेदवार विनायक लहू राऊत यांच्याशी सिंधू रिपोर्टर लाईव्हने साधलेला संवाद पाहूयात.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे जे अपक्ष उमेदवार विनायक राऊत उमेदवार आहेत ते आपल्यासोबत आहेत, मतमोजणीच्या ठिकाणी जात आहेत आणि Sindhu Reporter Live त्यांनी बातचीत केली आहेत. नमस्कार राऊत साहेब, तुम्हाला भेटून आनंद झाला. खरोखर काय सांगाल, काय या विजयाची खात्री कशी द्याल?
आता जनतेवर सर्व अवलंबून आहे. आता जनते जनतेचा जो कौल आहे तोच आम्हाला मान्य आहे.
प्रचारादरम्यान आपण किती गावामध्ये फिरलात, कसा प्रतिसाद होता लोकांचा, काय सांगाल?
प्रचार मी माझ्या नावाचा प्रचार केलेलाच नाही मुळात. आता लोकांच्या याच्यावर प्र परिवर्तनाचा विषय आहे, तर लोकांनी जो काही निर्णय दिला तो मान्य असेल मला.
धन्यवाद. तर हे होते विनायक राऊत, जे ठाकरे गटाचे शिवसेनेचे विनायक राऊत आहेत, ते विद्यमान खासदार आहेत आणि हे दुसरे उमेदवार अपक्ष उमेदवार आहेत विनायक राऊत, ते या ठिकाणी मतमोजणीच्या ठिकाणी निघालेले आहेत. कॅमेरामन राजा दळवीसह किशोर जैतापकर, रत्नागिरी.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.